मी काय किंवा माझ्यासारखे काय, अनेक जण या यूट्यूब चॅनलमुळं खूप प्रसिद्धीस आलेले आहेत. या प्रसिद्धीस येण्याच्या मागचा आमचा हेतू प्रसिद्धीला येणं होता. आमचा हेतू फक्त जे मांडलं जात नाही ते मांडण्याचा होता. अर्थात लोकांना ते आवडलं आणि लोकांनी याला फॉलो करायला सुरुवात केली. या फॉलोमुळं आम्ही थोडेसे प्रकाश झोतामध्ये आलो आणि या झोताचा परिणाम अनेकांच्या वरती झाला. खरं तर मी सांगू एक गंमत, sushil kulkarni, prabhakar suryavanshi, अनय जोगळेकर, मी भाऊंचं नाव याच्यामध्ये घेत नाही, याच्यापेक्षाही अनेक ज्ञानी हुशार मंडळी आहेत. फक्त फरक इतका आहे की ते लिहितात, पण त्यांच्या लिहिण्याला एक मोठं व्यासपीठ मिळत नव्हतं. मी हे अभिमानाने सांगत आलोय, कौतुकाने सांगत आलोय की अनेक चांगल्या लोकांचा कंटेंट घेऊन मी बोलत आलोय. म्हणजे खूप वेळेला पुण्यातून तुषार दामगुडेंनी मला फोन करावा, माहिती द्यावी आणि मग ती मांडावी. तुषार दामगुडेंच्या फेसबुक पोस्ट माझ्या व्हिडिओचे विषय झाले. खूप वेळेला वेदकुमार या व्यक्तींनी मला इन्फॉर्मेशन आपल्या पोस्टमधून द्यावी, अधिक पूरक माहिती द्यावी आणि त्यावर मी व्हिडिओ करावे, असं बऱ्याच वेळेला घडलंय. खूप वेळेला ओंकार दाभाडकर सारखा तरुण आपल्याला छान विषय देऊन जातो. म्हणजे किती नावं सांगू मी, किती, म्हणजे या सगळ्या लोकांच्या मुळे हे घडत आलेलं आहे. त्यांच्यामुळे अनेक कंटेंट उभे राहत आलेले आहेत. काय झालं, यूट्यूब सारख्या प्रभावी माध्यमांच्यामुळं मांडणारे आम्ही समोर आलो आणि लोकांनी त्याचं कौतुक करायला सुरुवात केली. बरं, मला याच्याविषयी, या कौतुकाविषयीचं ना प्रेम आहे, ना या म्हणजे अभिमान आहे, ना अहंकार आहे. पण काही लोक असे आहेत जे लिहितात, बोलतात, करतात, पण त्यांना संधी मिळत नाही. अहो, संधीचं काय घेऊन बसलात, तिथं आम्हाला पण मिळत नाही. आम्हाला गोव्याला नीट सन्मानाने बोलवलं जात नाही, आम्हाला वेव्जमध्ये स्थान मिळत नाही. त्यामुळे सरकार दरबारी आम्हाला काही स्थान आहे असं अजिबात समजू नका. prabhakar suryavanshi ची पोस्ट बघितली असेल, ती वेव्जमध्ये कोण कोण गेलं होते. त्यामुळे आम्हाला असं काही स्थान मिळतं यातला भाग नाहीये. आणि पुढची गोष्ट सांगतो, ना सरकारकडून काही हवंय, ना कोणतं पद हवंय. मी अनेक कार्यक्रमांच्या मध्ये सांगितलंय की यूट्यूब चॅनल हे भाजपतलं पद मिळवण्यासाठी नाही आहे.
भाजपकडून पद मिळवण्यासाठी नाही आहे, सरकारकडून काही मिळवण्यासाठी नाही आहे. यूट्यूब चॅनल हे हिंदुत्वाचा आवाज जो बोलला जात नाही तो मांडण्यासाठी आहे. आणि जेव्हा एक बाजू घेऊन आपण बोलत असतो तेव्हा त्या काम करणाऱ्या व्यक्तींना बळ मिळावं यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. म्हणजे अनेक लोक अशी आहेत ज्यांच्याविषयी आपण जाणीवपूर्वक बोलत आलेलो आहोत. त्यामुळं आपल्या माणसांना सशक्त करण्यासाठीची पद्धत उभी केली पाहिजे, ज्याला आपण इकोसिस्टीम म्हणतो. इकॉनॉमी सिस्टीममध्ये आम्ही कुठे बसत नाही, तर इकोसिस्टीममध्ये बसवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्यातल्या सगळ्यांना एकत्र करत त्यांना बोलतं करणं आवश्यक आहे. पण घडलंय काय, प्रसिद्धीमुळं म्हणा, अजून कोणत्या कारणामुळं म्हणा, कदाचित दोन चार ठिकाणी एकत्र येण्यामुळं म्हणा, अनेकांना ते मिळत नसल्याचा किंवा राग आलाय किंवा दुःख होत आहे आणि त्यातून बऱ्याच वेळेला आपल्याच माणसांच्या विरोधात बोलावं असं सांगितलं जात आहे. फडणवीसांच्या विरोधात बोलणं म्हणजे हिंदुत्वाची पाठराखण करणं आहे का, हे समजून घेतलं पाहिजे. महाराष्ट्रात हिंदुत्वाची बाजू घेणारे किती? अहो, नितेश राणेंच्या सारख्या व्यक्तींनी हिंदुत्वाच्या बाजूनी उभं राहणं जेव्हा सुरू केलं तेव्हा आम्ही नितेश राणेंच्या बाजूनी उभं राहणं सुरू केलं. तुम्हाला आठवत असेल, हेच राणे आहेत ज्यांच्या विरोधात अनेक वेळेला लिहिलोय, बोललोय, पण हेच राणे आहेत ज्यांच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभा राहतोय, कारण ते हिंदुत्वाची बाजू भक्कमपणे मांडतात. राणेंच्या मध्ये झालेलं मतपरिवर्तन, राणा दाम्पत्याच्या मध्ये झालेलं मतपरिवर्तन, ते हिंदुत्वाचं शस्त्र बनणं, हे ज्या प्रभावामुळे झालंय ना ते लक्षात ठेवायला पाहिजे. आपला प्रॉब्लेम काय माहित आहे, आपण मला जे वाटतंय ते घडत नाही म्हणून समोरचा योग्य नाही असं म्हणायला जातो. तुम्हालाही बरं वाटावं म्हणून शिव्या घालण्याचं कारण नाही आणि त्यांनाही बरं वाटावं म्हणून त्यांच्या बाजूनी बोलण्याचं कारण नाही. हम ना इधर के है ना हम ना उधर के है, हम हिंदुत्व के. आम्ही लिब्रांडू नाहीत, आपण सगळे लिब्रांडू नाहीत. त्यामुळे उगाचच आपल्या आपल्यामध्ये एक शर्यत निर्माण करत, एक स्पर्धा निर्माण करत आपल्याच माणसांना शिव्या घालण्याची प्रवृत्ती थोडीशी कमी केली पाहिजे. आणि लक्षात घेतलं पाहिजे की एका षडयंत्राचा भाग म्हणून हे सगळं चाललंय. तुमची माणसं नामोहरम झाली पाहिजेत, पराभूत झाली पाहिजेत, यासाठी हे चाललंय. हिंदुत्वाची बाजू घेणारा बाजूला पडला पाहिजे, नितेश राणे यांचं खच्चीकरण झालं पाहिजे, फडणवीसांना असं वाटलं पाहिजे की ही लोक आपल्याला शिव्या घालतात, आपण का करायचं. आपल्यातलीच माणसं पराभूत व्हावी यासाठी हे सगळं चालू आहे. आणि हा खेळ जुना आहे. वेशांतर ही सगळ्यात मोठी गोष्ट असते, लक्षात ठेवा. वेशांतर उदाहरण म्हणून सांगतो, शूर्पणखा जेव्हा वनवासाच्या काळामध्ये रामचंद्रांना आणि लक्ष्मणांना भेटली माझ्याशी लग्न करा म्हणून सांगायला, तेव्हा ती शूर्पणखा अत्यंत सुंदर रूप घेऊन गेली होती. सीतेचं हरण रावणाला करायचं होतं म्हणून मारीच नावाच्या आपल्या मामाला रावणाने सुवर्णमृगाचा रूप घ्यायला सांगितलं, वेषांतर करायला सांगितलं होतं. सीतेला पळवून न्यायचं होतं म्हणून रावणानं स्वतः साधूचा वेश धारण केला होता आणि मग त्या साधूच्या वेशामध्ये सीतेला पळवलं होतं. राम युद्धामध्ये पराभूत झाले आहेत, त्यांचा मृत्यू झाला आहे हे सीतेला पटावं यासाठी रावणानं खोटं मुंडकं नेलं होतं. एकदा तर स्वतःच रामाचा वेश धारण करून सीतेच्याकडे गेला होता. वेषांतरात फसवणूक होते हे लक्षात ठेवा. आणि असं वेषांतर करण्यामध्ये काही माणसं अव्वल आहेत. सवळं बिवळं घालून मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेला हजर राहतात आणि त्या मंदिराची राखीव जागा आपल्या ताब्यात यावी यासाठी प्रयत्न करतात. म्हणजे खरं तर ते बांधलेलं मंदिर हे तुळजाभवानीविषयी श्रद्धा आस्था म्हणून नव्हतं, आस्था जागेवरती होती. तुळजाभवानीचं मंदिर बांधून त्याच्या व्यवस्थापनाच्या रूपानं जागा ताब्यात यावी यासाठीचा हेतू होता. बरं ते जाऊ दे, त्याच वेळी काही बहुरूपी वेषांतर करून तिथे वावरत होते, ते तुम्हाला फोटो दिसत असेल. अशी अनेक वेषांतर करणारी माणसं आहेत. मग कधी राहुल गांधी वेषांतर करून फसवायचा प्रयत्न करतात, तर कधी सोनिया गांधी गंगा स्नान करतात, तर कधी अजून कोणी गंगा स्नान करतं. अनेक फोटो मी तुम्हाला दाखवतोय, तुम्हाला पटापटा पटापटा दिसतील. ही सगळी माणसं वेषांतरकार आहेत आणि यांना वेषांतर करून आपण सज्जन आहोत हे दाखवायचं आहे. आणि आता त्याच्या पुढचं वर्जन आलंय रावणाच्या. वेषांतर रावणाने सज्जन दाखवून दुष्ट काम करण्यासाठी केलं होतं. हे वेषांतर आपण सज्जन दाखवायसाठी तर करतातच करतात, पण तुमच्या बाजूची असलेली तुमची खरी खुरी माणसं दुर्जन इथे दाखवायचा प्रयत्न करतात. त्यामुळं अशा सगळ्या वेषांतरकारांना ओळखा, हिंदुत्ववाद्यांनो, वेषांतरकारांना ओळखा. आपल्या आपल्या माणसांच्या पाठीमागं उभं राहणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे. काही मिळावं म्हणून अजिबात नाही, काही भेटतंय म्हणून अजिबात नाही, चार पैसे मिळावेत म्हणून अजिबात नाही. चार पैसे देण्याचं काम सरकारने करायची गरज नाही आहे, पक्षाने करायची गरज नाही आहे. आमचाच म्हणाल तर लोक 4-2 रुपयावर देऊन जातात आणि म्हणूनच काही लोक आम्हाला पोस्ट करून भीक मागे असं म्हणतात, भीक मंग्या असं म्हणतात. तर ठीक आहे ना, ओके म्हणू द्या, काय फरक पडत नाही. देणारा समाज आहे, त्या समाजाला संभ्रमित करू नका, कृपया समाजाला संभ्रमित करू नका. तो आपल्या सगळ्यांच्याकडं एका मोठ्या विलक्षण आशेनं बघतोय की हे माणसं एक व्यवस्था निर्माण करतायत, एक संघटन निर्माण करतायत. तुम्ही, आम्ही, आपण सगळेच एक असा विश्वास निर्माण करणारे आहोत ज्या विश्वासातून समाज पुढे जाईल, दिशा मिळेल. आत्ता आत्ता कुठे जागा होतोय, आपल्यात गृहयुद्ध करून, आपल्या आपल्यात मारामारी करून वेशांतर करणाऱ्या दानवांना उगाच संधी देऊ नका, एवढंच. नमस्कार.